मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती, रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती.
द्वितीय पुण्यस्मरण. माननीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे द्वितीय पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.
वाघाची लीला नि कपाळी टिळा तो उजेड अंधारासाठी.
संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, सेवक वर्ग आणि विटा बँक परिवार, The Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita.
भनक भीतीची भवती भवती.
विट्यात झाले भावनिक वातावरण. स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादांना श्रद्धांजली अर्पण. आमदार सुहास बाबर यांनी वाहिली श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्याचे धडाकेबाज नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. अजितदादा पवार यांच्या निधनामुळे सर्वत्र दुःखद वातावरण तयार झाले आहे. आज विटा शहरात स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम विट्याच्या चौकात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. वातावरण अत्यंत शोकाकुल झाले होते. यावेळी खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी अनेकांनी अजितदादा पवार यांच्याबद्दल भाषणे केली. एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.